अस्तित्व कला मंच या संस्थाने शिक्षणाच्या वाटेवर चालणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा उपक्रम राबवून एक वेगळीच सामाजिक चळवळ सुरू केली आहे. एक सायकल एक संधी या उपक्रमाची संकल्पना डॉक्टर अश्विनी शेंडे यांच्या संवेदनशील मनातून उदयास आली. भीमाशंकर परिसरातील दौऱ्यात असे लक्षात आले की अनेक विद्यार्थी दररोज 5 ते 6 किलोमीटरचा प्रवास पायपीट करत शाळेत जातात. या वास्तवाने अस्वस्थ होऊन डॉक्टर शेंडे यांनी ही संकल्पना मांडली. घरात सोसायट्यांमध्ये न वापरात पडलेल्या जुन्या सायकली जर गरजू मुलांपर्यंत पोहोचल्या तर त्यांचे शैक्षणिक आयुष्य अधिक सुलभ होईल. या प्रेरणेतून एक सायकल एक संधी उपक्रमाला सुरुवात झाली. फेसबुकच्या माध्यमातून केलेल्या आव्हानाला समाजातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक दाम्पत्यांनी आपापल्या जुन्या पण चालू स्थितीमध्ये असलेल्या सायकली अस्तित्वाकडे दिल्या. या सहकार्यामुळेच अस्तित्व कला मंचाच्या वतीने भीमाशंकर परिसरातील 25 विद्यार्थ्यांपर्यंत सायकली पोहोचवण्यात यश मिळाले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हसू, डोळ्यातली आशेची चमक हे उपक्रमाचे खरे यश ठरले. या उपक्रमामध्ये संस्थेचे सहसंस्थापक योगेश गोंधळे तसेच दीपक कुदळे, सुदीप कुदळे, धनश्री कुलकर्णी, रुचिरा जोशी, स्वाती कुदळे, शुभंगी कुदळे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी आपला मोलाचा सहभाग दिला. या संपूर्ण वितरण व्यवस्थेचे स्थानिक समन्वयक म्हणून मच्छिंद्र जगदाळ यांनी जबाबदारी पार पडली.